केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे नांदेड विमानतळावर स्वागत. नांदेडवरून चेन्नईला रवाना. श्री गुरु गोविंद सिंगजी नांदेड विमानतळावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आज दुपारी 2च्या सुमारास आदिलाबादवरून आगमन झाले. विमानतळावर मान्यवरांनी स्वागत केल्याच्या नंतर लगेच त्यांनी विशेष विमानाने चेन्नईकडे प्रयाण केले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तेलंगणातील आदिलाबाद येथील एका सार्वजनिक सभेसाठी आज सकाळी नागपूर येथून हेलिकॉप्टरने उपस्थित झाले होते. त्याच हेलिकॉप्टरने ते नांदेड विमानतळावर आले. नांदेडवरून विशेष विमानाने ते चेन्नईकडे रवाना झाले. विमानतळावर राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण, खासदार प्रताप पाटील चिखलीकर, खासदार हेमंत पाटील, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार तुषार राठोड, आमदार राजेश पवार, आमदार श्यामसुंदर शिंदे, आमदार बालाजी कल्याण.